नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आचल शिवाजी पवार आहे. मी वर्ग सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. आज मी तुम्हाला एका पुस्तकाबद्दल माहिती सांगणार आहे. त्या पुस्तकाचे नाव आहे तीन कोकरांची गोष्ट. आज मी तुम्हाला या पुस्तकाबद्दल मला जे आवडतं ते सांगणार आहे. एका गावामध्ये एक बकरी राहत होती. त्या बकरीजवळ तीन पिलं होते. ते पिलं दिसायला खूप छान होते. एके दिवशी बकरी त्या पिलांना म्हणाली, बाळांनो, तुम्ही आता दुसऱ्या गावी राहायला जा, कारण इथे खायला चांगले गवत नाही. मी माझ्यासाठी कुठून पण बंदोबस्त करेल, पण तुमचे काय होईल? म्हणून मी तुम्हाला म्हणत आहे की तुम्ही दुसऱ्या गावी जा. मग ते पिले दुसऱ्या गावी जायला निघाले आणि मग थोडे दूर गेल्यानंतर त्यांना खूप तहान लागली. मग त्यांना तिथे जवळच एक विहीर दिसली. ते त्या विहिरीजवळ गेले. त्यांनी पाणी पिले आणि पुढे धकले. मग त्यांना तीन रस्ते दिसले. ते तिघेही तीन रस्त्यावर जाऊ लागले. पहिले पिल्लू एका गावात पोहोचले. त्याला तिथे एक माणूस दिसला. तो त्या माणसाला म्हणाला, दादा दादा, तुम्ही मला हे गवत देऊ शकता का? कारण माझ्याजवळ राहण्यासाठी घर आणि खाण्यासाठी गवत काहीही नाही. म्हणून तुम्ही मला हे द्या, मी तुमचे खूप आभारी राहीन. मग त्या माणसाने त्याला ते गवत दिले. मग तो कोकरू एका चांगल्या जागेत आला. त्याने ती जागा साफ केली व तिथे आपले आपले घर बांधले आणि घर बांधल्यानंतर तो तिथे राहू लागला. थोडे दिवस तो तिथे राहिला आणि थोडे दिवस तो तिथे राहिला. मग काही दिवसांनी तिथे एक लांडगा आला. तो लांडगा त्याला म्हणाला, कोकरा कोकरा, दार उघड. तो म्हणाला, मी दार उघडणार नाही. तो म्हणाला, दार उघड नाही तर मी एकूण एक धाडकन आणि तिकून एक धाडकन मारीन. आणि मग ते कोकरू म्हणाला, तू काहीही कर, पण मी दार उघडणार नाही. मग त्या लांडग्याने धाड धाड मारल्या आणि धाड धाड मारल्या आणि मग त्या कोकरा आणि मग त्या कोकरा आणि मग त्या कोकराचे घर पाडून टाकले आणि तो कोकरू बाहेर आला आणि त्या लांडग्याने त्या कोकऱ्याला खाऊन टाकले. दुसरे कोकरू दुसऱ्या गावी गेले. दुसऱ्या गावी गेल्यानंतर त्यालासुद्धा तिथे एक माणूस दिसला. तो माणूस लाकडं नेत होता. मग तो कोकरू म्हणाला, दादा दादा, तुम्ही मला हे लाकडं देऊ शकतात का? कारण मला याचे खूप काम आहे. मला याचे घर बांधायचे आहे. तुम्ही जर मला हे लाकडं दिले तर मी तुमचे खूप आभारी राहीन. मग त्याने ती लाकडं नेली आणि एका सुंदर जागेत त्यांनी आपले घर बांधले. तो त्या घरात खूप चांगले राहत होता. त्याच्या घराजवळच हिरवेगार गवत होते. तो तिथे गवत खात होता आणि आणि सुखी राहत होता. मग एके दिवशी तिथे त्या घरात एक लांडगा आला. तो लांडगा त्याला म्हणाला, "कोकरा कोकरा, दार उघड." तो म्हणाला, "मी उघडणार नाही." तो म्हणाला, "मी तुझे घर पाडून टाकीन." तो म्हणाला, "टाक माझे घर पाडून, पण मी दार उघडणार नाही." त्याने घर पाडून टाकले. मग तो कोकरू बाहेर पडला आणि त्या लांडग्याने त्या दुसऱ्या कोकराला सुद्धा खाऊन टाकले. तर तिसरे कोकरू त्याच्या गावी पोहोचले. मग तिथे त्याला एक गवंडी दिसला. तो त्या गवंड्याला म्हणाला, "दादा दादा, मला कृपया ह्या काही विटी दे, कारण माझ्याजवळ राहण्यासाठी एकही घर नाही आणि खाण्यासाठी काहीही नाही." मग त्या गवंड्याने त्याला विटी दिल्या. त्या विटी घेऊन कोकरू थोडाच दूर गेला आणि त्याने तिथे आपले घर बांधले. विटीचे घर मजबूत होते म्हणून तिथे लांडगा आल्यानं त्याला काही भीती नव्हती. पण एके दिवशी तो लांडगा तिथे सुद्धा आला. तो त्या कोकराला म्हणाला, "कोकरा कोकरा, दार उघड, नाहीतर मी तुझे घराला धाड धाड मारीन आणि तुझे घर तोडून टाकीन." मग तो कोकरू म्हणाला, "तू काहीही कर, पण मी दार उघडणार नाही." मग तो त्या घराला मारत होता, पण ते घर विटीचे असल्यामुळे पडत नव्हते. आणि मग तो कोकरू म्हणाला, "माझे घर खूप मजबूत आहे. माझे घर माझ्या भावांसारखे पडणार नाही." आणि मग तो कोकरू वरून एक रस्ता घरात जायचा होता. मग त्या कोकराने तो रस्ता पाहिला. तो कोकरू त्या रस्त्याने त्याने त्या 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 रस्त्यातून खाली पाहिले. त्या रस्त्याखालीच बरोबर चूल होती. त्या कोकराने त्याला तिथे एक पातेले ठेवले. त्या पातेल्यात पाणी टाकले होते. ते पाणी खूप गरम झाले होते. ते पाणी गरम झाले होते आणि त्या लांडग्याने ते तिथेच खाली वाकून पाहिले होते. मग तिथेच खाली वाकून पाहिले होते आणि तिथेच खाली वाकून पाहिले होते. मग तो तिथूनच खाली उतरला. मग तो बरोबर त्या गरम पातेल्यात पडला. धन्यवाद.